आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
नारायणगाव पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करून येडगाव परिसरात राहणाऱ्या दोघांकडून एक पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे, एक एअर गन, दोन कोयते आणि मोटारसायकलच्या चेन्स पॉकेटच्या आणि लोखंडी सळईच्या सहाय्याने बनवलेले हत्यार आणि स्विफ्ट वाहन असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार शंभर रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करून सार्थक जयसिंग नेहरकर आणि राजू अजित सिंग राजपूत यांना बेड्या ठोकल्या. आरोपींना जुन्नर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी तेज तुफान न्यूजला दिली. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांना आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सार्थक नेहरकर राहणार येडगाव यांच्याकडे गावठी पिस्तूल असल्याची माहिती गोपनीय बातमीदारांकडून मिळाली. या गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस इन्स्पेक्टर जगदेव आप्पा पाटील, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, गोविंद केंद्रे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके आणि श्री जाधव व महिला पोलीस कॉन्स्टेबल रघतवान गेंगजे आदींचे पथक तयार करून सार्थक नेहरकर राहणार येडगाव याला ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्या. त्याची कसून चौकशी केली असता त्याने राजू राजपूत याच्याकडील स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच चौदा डी ए चार सात सहा सहा मध्ये एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक एअर गन, दोन कोयते आणि मोटरसायकलच्या चेंज पॉकेटवरच्या लोखंडी शाळेच्या सहाय्याने बनवलेले हत्यार मिळून आले. पंचासमक्ष मिळून आलेला मुद्देमाल, स्विफ्ट वाहन असा एकूण पाच लाख सत्तावीस हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यातील आरोपींना बेड्या ठोकल्या. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस शिपाई अक्षल नवले यांनी केली. नारायणगाव पोलिसांनी येडगाव येथे घातक हत्यारांसह दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून पाच लाख सत्तावीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सार्थक जयसिंग नेहरकर राहणार येडगाव आणि राजू अजित सिंग राजपूत राहणार कुकडी इंग्लिश मीडियम शाळा शेजारी येडगाव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहे. त्यांच्याकडून एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एअरगन, दोन कोयते, लोखंडी सळीने बनवलेले हत्यार आणि एक स्विफ्ट मोटार जप्त करण्यात आली आहे. आरोपी सार्थक नेहरकरवर यापूर्वीही पिस्तूल बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. तर राजू राजपूत हा गावठी दारूचा हातभट्टी व्यावसायिक असून रेकॉर्डरवरील गुन्हेगार आहे. या कारवाईमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि वाढती गुन्हेगारी या पार्श्वभूमीवर पोलिसांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान news channel, Narayangaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.